Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात दोन ते पाच फेब्रुवारी दरम्यान रणजी क्रिकेट सामने होणार. आपल्या सोलापुरातील पार्क येथील इंदिरा गांधी स्टेडियम येथे दिनांक दोन फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र असा रणजी क्रिकेट सामना रंगणार असल्याची माहिती सेक्रेटरी चंद्रकांत रेंगवसू यांनी दिली. यासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी आणि सभासद जय्यत तयारी करीत असून त्याकरिता विविध समितीची स्थापना करण्यात आली असून चेअरमॅन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीपराव माने, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, खजिनदार संतोष बडवे, दत्ता सुरवसे, सचिव चंद्रकांत रेंबरसू यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन सुरू आहे. एकतीस जानेवारीला महाराष्ट्र आणि सौराष्ट्र संघातील खेळाडू, पंच, सामना अधिकारी येणार आहेत. त्यांची राहण्याची सोय हॉटेल सूर्या, हॉटेल चित्रा येथे करण्यात आली आहे. सामन्यासाठी बी सी सी आय आणि महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी, अधिकारी उपस्थित राहणार आहे. नुकत्याच झालेल्या पाच जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान झालेल्या मणिपूर विरुद्ध महाराष्ट्र या रणजी सामन्याचे उत्कृष्ट नियोजन आयोजन करण्यात आले. यामुळे पुन्हा एकदा ही संधी आपल्याला मिळालेली आहे. कालच महाराष्ट्रामधील सोलापूर रॉयल संघासाठी टॅलेंट हंट निवड चाचणी घेण्यात आली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने सराव सामन्याचे आयोजन आपल्या डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनवर आणखी मोठी जबाबदारी टाकली आहे. हा रणजी सामना सर्वांसाठी खुला आहे. खेळाडू, पालकवर्ग, क्रीडाप्रेमी ही संधी आहे. आपल्या सोलापूरचे नाव लौकिक करण्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य तसेच सहभागाची अपेक्षा आहे.
Solapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन आयोजित महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्या सहकार्याने व बी सी सी आय यांच्यातर्फे महाराष्ट्र वर्सेस सौराष्ट्र हा रणजी ट्रॉफी सामना दोन ते पाच तारखेदरम्यान सोलापूरमध्ये इथे होणार आहे. यासाठी आमचे सर्व सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी माननीय रणजितसिंह पाटील, दिलीप माने साहेब, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे साहेब, संयुक्त सचिव चंद्रकांत बोरसू व धैर्यशील मोहिते पाटील, खजिनदार आमचे
नाही, मॅचेस कसं होणार, क- काय असणार आहे?
मॅचेस रणजी ट्रॉफी मॅच आहे ही. हे जे पॉईंट सिस्टीम असतात, एका ग्रुपमध्ये सहा टीम आहेत, पाच मॅचेस रणजी ट्रॉफी महाराष्ट्र खेळणार आहे. त्यामधली ही तिसरी मॅच आहे. अगोदर एक मॅच झालेली सोलापूर वर्सेस महाराष्ट्र वर्सेस मणिपूर. आता ही दुसरी रणजी ट्रॉफी मॅच आहे लागोपाठ. ही मॅच आहे सौराष्ट्र वर्सेस महाराष्ट्र.
प्लेअर लोकांची राहण्याची व्यवस्था
हो, रोख सोळा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांना चित्रा हॉटेल आणि सूर्या हॉटेल आणि एक दिवस लोटस हॉटेल इथे व्यवस्था केलेली आहे. पूर्ण स्टाफ बी सी सी आयचा काही रेफरी वगैरे येतात त्यांच्यासाठी आणि महाराष्ट्राचे पदाधिकारी, सिलेक्टर वगैरे येतात त्यांच्यासाठी आणि प्लेयरसाठी.
दररोज किती वाजता मॅच सुरू होणार, कधी संपणार?
दररोज साडेनऊ वाजता मॅच चालू होईल आणि साडेचार वाजता संपेल.
या मॅचसाठी
एक मिनिट. हां.
कसोटीपटू केदार जाधव, चेतेश्वर पुजारा, उनाडकट असे दिग्गज खेळाडू या पार्क मैदानावर मॅचसाठी येणार आहेत. तरी सर्व प्रेक्षकांना मग विनंती आहे की त्यांनी या सामन्याचा लाभ घ्यावा.